चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज काम करता करता तुमचं स्वागत करते, कारण झालाय उशीर. सकाळी सगळ्यांनी नाश्ता केला होता, मला काही सकाळी ब्लॉग करायचं झालं नाही. आता मग आता वाजले दुपारच्या बारा, मग आता नाश्ता झाला, आता सगळ्यांना जेवायचं टाईम. मग पटकन आता मी भाजी भात करते, का म्हटलं आता इथेच स्टार्ट करूया, कारण इथून आम्ही जायला म्हटलं तर एक तास इथं जाईल. मग गुड मॉर्निंगच्या ऐवजी गुड आफ्टरनून होईल. ऑलरेडी गुड आफ्टरनून झाले, पण म्हटलं स्टार्ट करूया आता. चला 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 या जेवायला. आता सगळे जेवायला बसलेत, गरम गरम बाहेर मस्त थंड वातावरण, आत गरम गरम जेवायला. चला वाजलेत सहा आणि चहाची वेळ झाली. आता मी चहा ठेवलाय आणि सिया अजून झोपलीच आहे. आता उठून लेट झोपली ती. आधी ती झोप झोप म्हणते, झोपत नाही, पूर्ण दुपार संपून जाते, मग ती झोपायचा ट्राय करते आणि मग तिला झोप लागते आणि त्यावेळेला त्यावेळेला झोपायची वेळ निघून गेली असते खरं तर. आता तिला उठवेल मी, नाही मग रात्री झोपत नाही, मग लवकर सकाळी उठायचे वांदे होतात. आणि इतका पाऊस पडतोय तुम्हाला सांगते, म्हणजे दिवसभर कंटिन्यू चालूच आहे. आणि न्यूजमध्ये पण जिकडं तिकडं तेच आहे की खूप पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय. आणि पाऊस चांगला आहे पण जीवितहानी नाही झाली पाहिजे, हो की नाही. तर तर चला या चहा प्यायला. चहा ऑलमोस्ट माझा झाला आहे रेडी आणि आता मी सगळ्यांना देते आणि बघू काय काय जेवणाचं. हे बघा किती पाऊस झालाय, इथं पाणी साचलंय, त्याच्यावर समजत असेल तुम्हाला. हे बघा या पाण्यात समजेल तुम्हाला पाऊस कंटिन्यू येतोय, जास्त मोठा नाही पण कंटिन्यू चालू आहे. नाही असू दे. तर आज होती सियाची स्कूल, पण अचानक काल आपल्याला डायरेक्टिव्ह झाले की आज सुट्टी जाहीर केली आहे, त्यामुळे सियाच्या स्कूलला आज सुट्टी आहे. आणि कालचा ब्लॉग एवढा पूर्ण झालाच नाही आणि एंड करायचं पण मी विसरून गेले. मग आज थांब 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 बेटा थांब, कालच्या ब्लॉगचा मी आता एंड करते. आणि चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye, thanks for watching, love you all.